आळा घालण्यासाठी पालिकेनं बांधकामांना घालून दिलेली नियमावली पाळत नसलेल्या तब्बल एकशे सहा बांधकामांचं काम आता तातडीनं थांबवलंय. यामध्ये खासगी बांधकामांसह रेल्वे पूल, एस आर ए प्रकल्प, म्हाडा प्रकल्प यांचाही समावेश आहे. तर पालिकेच्या पथकांकडून मुंबईभरात तपासणी सुरूच असून नियम पाळत नसलेल्या बांधकामांना नोटीस बजावण्यात येते. पालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी आणि अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजनांच्या अंमलबजावणीसाठी कार्यवाही सुरू आहे. दुसरीकडे प्रदूषण नियंत्रणाकडे दुर्लक्ष करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येते अशीही माहिती मिळते.
मुंबईमध्ये वायू प्रदूषणाची समस्या जी आहे ती दिवसेंदिवस वाढताना आपल्याला पाहायला मिळते. त्याच अनुषंगाने महापालिकेने मुंबई शहरातील एकशे सहा बांधकामांना काम बंदची नोटीस दिलेली आहे. आपण बघतोय की मुंबईतल्या प्रदूषणाची स्थिती सध्या काय आहे. अनेकदा ज्या बिल्डिंग्स असतात त्या बिल्डिंग्स या या प्रदूषणामागे हरवल्याच्या घटना आपण पाहतोय. आता देखील बिल्डिंग्स समोर दिसत आहे त्या पूर्णपणे प्रदूषणाच्या आत या ठिकाणी रंगल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण बघतोय की पालिका ज्या आहेत ती दिवसेंदिवस अनेक उपाययोजना ज्या आहेत त्या प्रदूषणावरती करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र प्रदूषणाची समस्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात शहरात सुरू असलेल्या अनेक बांधकामांमुळे होत असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक बांधकामच्या ठिकाणी पा-, पालिकेने अनेक नियम जे आहेत ते घालून दिलेले आहेत. अशाच जे नियम पाळत नाही अशा बिल्डिंग्सना तसेच रेल्वेचे पुलं तसेच म्हाडाचे एस आर एचे जे प्रोजेक्ट्स आहेत त्यांना आता पालिकेने या ठिकाणी आपण बघतोय की नोटीस दिलेली आहे की तुम्ही काम बंद करावे, कारण या बांधकाम ज्या ठिकाणी सुरू आहेत त्या ठिकाणी एअर क्वालिटी इंडेक्स असेल किंवा मॉनिटरिंग इंडेक्स असेल हे या ठिकाणी बसवण्यात आलेलं नाही आहे. कुठेतरी पालिकेने जे नियम घालून दिलेले आहेत त्यांचं पालन होत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उच्च न्यायालयाने देखील पालिकेला अनेकदा या ठिकाणी, अ, कठोर जी आहे ती टिप्पणी केलेली होती. त्या अनुषंगाने पालिका जी आहे ती आपण बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे एअर क्वालिटी इंडेक्स आहे ती सुधारवण्याचा प्रयत्न करते. त्या अनुषंगानं एकशे सहा बांधकामांना या ठिकाणी काम बंदची नोटीस या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह मेरुती गणकवार, N D T V Marathi, Mumbai.